नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, पोस्टमार्टेमच्या या पुढल्या म्हणजे 6व्या भागात आपण महाराष्ट्रात जे नाट्य घडलं त्याची पटकथा कशी तयार झाली, त्याचं कथासूत्र काय होतं, पटकथा लेखक कोण कोण होते, त्यांनी त्यात कशा कशा दुरुस्त्या केल्या, हे सगळं सांगून झालेलं आहे. आज मी तुम्हाला या पटकथेचा मुहूर्ताचा शॉट कधी झाला तो मुद्दाम लक्षात आणून देणार आहे. तुम्हालाही तो माहिती आहे, पण सामान्य माणसाची स्मरणशक्ती खूप दुबळी असते, त्यामुळे 8-10 दिवसापूर्वीच्या, 4 महिन्यापूर्वीच्या गोष्टी सहजगत्या विस्मृतीत जातात. म्हणून त्या आठवणीत आणून देणं आणि क्रमवारीने मांडून दाखवणं अगत्याचं असतं. लवकरच म्हणजे मी बोलतोय तेव्हापासून साधारण 2 ते 3 आठवड्यामध्ये 9 फेब्रुवारी हा दिवस उजाडणार आहे, ज्या दिवशी महाराष्ट्राचे आजचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस असतो. 2 वर्षापूर्वी त्या वाढदिवसाच्या आधी मला वाटते 3 किंवा 4 दिवस ठाण्याच्या किसननगर किंवा अशा कुठल्या तरी भागामध्ये जिथे त्यांचं वास्तव्य जास्त होतं किंवा कर्मभूमी वगैरे होती, तिथल्या एका टेम्पो किंवा वाहतूक संघटनेने, ज्याचं नेतृत्वच एकनाथ शिंदे दीर्घकाळ करत होते, त्या संघटनेने एक पोस्टर लावलं होतं. बहुतेक 4, 5, 6, 7 फेब्रुवारी अशी काहीतरी तारीख असेल 2022, त्या दिवशी ते पोस्टर लावलं होतं. आणि ते पोस्टर थेट एका ठाण्याच्या एका विभागामध्ये लावलेलं पोस्टर हे बघता बघता एकदम मराठी माध्यमातलं ब्रेकिंग न्यूज झाली. त्यामध्ये फार काय महत्त्वाचा मजकूर होता असं नाही. आणखीन 2-3 दिवसानंतर एकनाथ शिंदे, जे तेव्हा महाराष्ट्राचे नगरविकास मंत्री होते आणि विधानसभेमध्ये शिवसेना गटाचं नेतृत्व करत होते, त्या एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस आलेला होता 9 फेब्रुवारीला आणि त्यानिमित्ताने त्यांचं अभिनंदन करण्यासाठी किंवा त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्या वाहतूक युनियन किंवा संघटना यांच्या वतीने ते भव्य पोस्टर लावण्यात आलं होतं. पण ते पोस्टर <clears throat> सकाळी लोकांनी बघितलं आणि बघता बघता कुजबूज सुरू झाली आणि होता होता मराठी वाहिन्यांवर त्याची बातमी झाली. आणि ते बातमी होण्याचं कारण असं होतं की त्यावर एकनाथ शिंदे यांचा फोटो होता, तसाच त्यांच्या सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे त्यांचा फोटो होता, पण बाकी उद्धव ठाकरे वगैरे यांचा कोणाचाही फोटो नव्हता. म्हणजे माझं आठवतंय, कदाचित मी चुकत असेल, पण इतर कुणाचा फोटो नव्हता. आणि एकनाथ शिंदे यांचा उल्लेख त्यात भावी मुख्यमंत्री असा करण्यात आला होता. आणि एकनाथ शिंदे भावी मुख्यमंत्री होणार म्हणजे काय आणि कसे याच्यावरून ते पोस्टर टीव्हीवर दाखवून दाखवून वाद माजवण्यात आला आणि अवघ्या 4 ते 5 तासामध्ये फार वादग्रस्तता नको म्हणून ते पोस्टर उतरवलं गेलं होतं. हे मला आठवतं एवढ्यासाठी की त्यानिमित्ताने मी एक व्हिडिओ पण केला होता, भावी मुख्यमंत्री आणि प्रभावी मुख्यमंत्री या काहीतरी शीर्षकाचा मी तेव्हा व्हिडिओ केला होता. माझ्या मते पुढे साधारण 2-3 महिन्यात घडलेलं जे सत्तानाट्य आहे त्याचा, त्या चित्रपटाचा किंवा आजपर्यंत चालू असलेली जी सिरियल मालिका चित्रपट आहे त्याचा मुहूर्ताचा शॉट हा तो भावी मुख्यमंत्री नावाचं पोस्टर होतं. आणि मी त्याच्यात म्हटलं होतं की 2 दिवस आधी वाढदिवसाच्या असं पोस्टर लागतं, त्याच्यावरून वाद निर्माण केले जातात आणि ते पोस्टर तडकाफडकी काढून घेतलं जातं. याचा अर्थ स्पष्ट आहे. मी तेव्हा म्हटलं होतं, आज सांगतो असं नाही, मी तेव्हाच म्हटलं होतं की हे पोस्टर दिवसभर किंवा 2-4 दिवस ठेवण्यासाठी नव्हतंच. हे पोस्टर किंवा तो बॅनर जो काय होता फ्लेक्स, हा एक सिग्नल होता. आणि सिग्नल कसला, तर 2 दिवसानंतर जेव्हा खरोखरच मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस आहे तेव्हा मुंबईभर, ठाण्यात, अख्ख्या महाराष्ट्रात कुठे कुठे असे 1000-1200 पोस्टर लागतील, बॅनर लागतील, त्यामध्ये एकनाथ शिंदे यांचंच नाव असेल, त्यामध्ये भावी वगैरे काही नसेल. पण आधी 2 दिवस जी बातमी वादग्रस्त बनवली गेली त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त दाखवलेलं जे पोस्टर होतं 4-5 तासासाठी, त्यातला जो भावी हा शब्द आहे हा पुढच्या 1000-1200 पोस्टरमध्ये नसेल, पण तो वाचला मात्र जाईल, जो त्या पोस्टरवर छापलेला नसेल, पण पोस्टर बघणाऱ्या प्रत्येकाच्या मनात भावी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावं यासाठी आधी हे असं वादग्रस्त पोस्टर बनवून त्याची टीव्हीवर चर्चा घडवून आणली गेली. माझ्या मते पुढच्या 2, 3, 4 महिन्यात जे सत्तांतर नाट्य घडलं आणि जे अजूनही संपत नाही आहे त्या चित्रपटाचा, त्या कथानकाचा तो मुहूर्ताचा शॉट होता. तिथून एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होण्याच्या दृष्टीने वाटचाल सुरू झाली होती. चित्रपटात असं ना, एक काहीतरी पटकथा तयार होते आणि मग एक मुहूर्ताचा शॉट होतो.
तसंच हा मुहूर्ताचा शॉट होता. चित्रपट अख्खं चित्रण वगैरे बाकी होतं, पण सुरुवात कशी होते बघा मित्रांनो. त्यावेळेला त्या बातमीतलं गांभीर्य कोणाच्याही लक्षात आलं नव्हतं, पण मी व्हिडिओमध्ये ते दाखवून देण्याचा प्रयत्न केला होता की भावी मुख्यमंत्री हा अनवधानाने आलेला शब्द नव्हता, का आत्ताचा विद्यमान मुख्यमंत्री हा प्रभावी नाही आहे. उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्रीपदी होते आणि ते बिलकुल प्रभावी नाहीत. त्यांच्या जागी खरोखरच महाराष्ट्रभर फिरणारा आणि महाराष्ट्राच्या जनमानसावर आपल्या कामाची छाप टाकू शकणारा असा प्रभावी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असू शकतात हे त्यातून सुचवलेलं होतं. जसा एक शब्द बोलून जातो आणि मग तो शब्द मागे घेतात, पण त्या बोललेल्या शब्दामुळे दुखावलेली मनं, झालेल्या जखमा ह्या कायमच्या काय म्हणतात त्या बऱ्या होत नाहीत. नेमकी ही गोष्ट ती होती आणि म्हणून मी त्यांना सत्तांतर नाट्य जे आहे, सत्यांतर चित्रपट जो आहे त्या चित्रपटाचा हा मुहूर्ताचा शॉट मानतो. कारण त्यानंतर मला वाटते अवघ्या 2 महिन्यामध्ये धर्मवीर नावाचा चित्रपट जो आला तो दिवंगत शिवसेना नेते ठाण्याचे आनंद दिघे यांच्यावरचा होता. आनंद दिघे यांची आयुष्याची किंवा आत्मचरित्रावर आधारित असा तो चित्रपट होता आणि त्याचं वाजत गाजत मुख्यमंत्री आले, वेगवेगळ्या महाविकास आघाडीचे नेते आले, अगदी सलमान खानसुद्धा त्या चित्रपटाच्या प्रदर्शनाच्या प्रीमियर शोला पोहोचला होता. खूप गाजावाजा झाला, मोठा एक समारंभ करण्यात आला होता. माझ्या मते तिथून खऱ्या चित्रपटाला किंवा घटनेला सुरुवात झाली होती की जिथे आनंद दिघेंच्या वेशामध्ये प्रत्यक्ष चित्रपटात भूमिका करणारा प्रसाद ओक नावाचा अभिनेता आनंद दिघेंचा पेहराव करून, तसा वेशभूषा, केशभूषा, रंगभूषा करून त्या कार्यक्रमाला हजर होता आणि तिथे आनंद दिघे हे व्यक्तिमत्व अधिक प्रकर्षाने समोर आणण्यासाठी तो एक समारंभ करण्यात आला आणि त्यानंतर तो चित्रपट चालवला गेला. आणि पुढे त्याची जी माहिती आली समोर की अल्पावधीत तो चित्रपट बनवण्याची कल्पना निघाली आणि तो चित्रपट घाई गर्दीने लवकरात लवकर पूर्ण करून एप्रिलच्या आसपास, एप्रिल 2022च्या आसपास तो प्रदर्शित व्हावा यासाठी धावपळ करण्यात आली. आणि नुसती धावपळ करण्यात आली नाही, या चित्रपटाचे ज्या वेगवेगळ्या मराठी वृत्तवाहिन्यांवर प्रमोशनचे कार्यक्रम झाले त्यामध्ये प्रसाद ओक हा अभिनेता हा आनंद दिघेंच्या केशभूषा, वेशभूषा, रंगभूषा करूनच आनंद दिघे अशी प्रतिमा आणि एकनाथ शिंदे हे जॉईंटली सगळ्या वाहिन्यांवर मुलाखती द्यायला जात होते धर्मवीर चित्रपटाच्या निमित्ताने. याला मित्रांनो लोकेशन शूटिंग म्हणतात. जनमानसावर एकनाथ शिंदे आणि आनंद दिघे ही जोडी जनमानसावर त्याचा छाप पडावं यासाठी केलेला तो प्रयत्न होता, जो सत्तांतराच्या साधारण 1.5-1 महिना आधीचा होता. मला तर नेमकी तारीख आठवत नाही, पण एप्रिल किंवा मे महिना असेल किंवा एप्रिल 2022ची घटना आहे. त्यानंतर 2 महिन्यांनी महाराष्ट्रात सत्तांतराच्या हालचाली सुरू झाल्या. पण हे सगळं अचानक झालं हे मी बिलकुल मानत नाही, कारण जी पटकथा महाराष्ट्रातलं सत्तांतर घडवण्याची 1-1.5 वर्ष आधीपासून लिहिली जात होती, त्याच्या कथासूत्रावर ब्रेनस्टॉर्मिंग झालेलं होतं. त्या सगळ्यामध्ये असा एक चित्रपट पण ठरलेला होता जो घाईगर्दीने बनवण्यात आला आणि प्रदर्शित करण्यात आला. आनंद दिघे हे बाळासाहेब आणि आनंद दिघे बाळासाहेबांचे सत्शिष्य होते. त्यांना तर ठाण्यात शिवसेना प्रमुखच म्हटलं जात होतं. त्यांचा आणि बाळासाहेबांचा आशीर्वाद असलेले एकनाथ शिंदे यांचं ब्रँडिंग त्या चित्रपटापासून सुरू झालं. मुहूर्ताचा शॉट त्या पोस्टरपासून झाला होता. त्यानंतर पुढल्या काळात सुरत, तुमचं काय ते गुवाहाटी, ह्या सगळ्या लोकेशन शूटिंग होतं. आउटडोअर शूटिंग ज्याला म्हणतात किंवा लोकेशन शूटिंग म्हणतात, हे सगळं होतं. पण याची म्हणून मी सांगितलं पहिल्यापासून की ही पटकथा खूप आधीपासून लिहिली गेली होती. आणि शरद पवारांनी जी मुलाखत दिली होती की जसा पक्ष चालवता तसं सरकार चालवता येत नाही, पक्ष चालवताना तुम्ही सगळे नियम कायदे घटना, तुमच्या पक्षाची घटना सगळं धाब्यावर बसवता. हा शिंदे मोदी शहांना मिळालेला क्लू होता. त्याच्यावर भाजपतले चाणक्य आणि त्यांचे कायदेशीर सल्लागार यांच्या एकत्रित विचारमंथनातून जी पटकथा सुरू झाली ती पटकथा ही भावी मुख्यमंत्री धर्मवीर चित्रपटाचं प्रकाशन इथून पुढे सरकत गेली. आता या सगळ्यामध्ये शरद पवार असोत किंवा उद्धव ठाकरे असोत, ही पात्रसुद्धा मूळ पटकथेमध्ये समाविष्ट करण्यात आली होती. पण त्यांना तुम्हाला ही भूमिका करायची आहे असं कुठल्याही डायरेक्टरने सांगितलेलं नव्हतं. सर्वसाधारण चित्रपट किंवा नाटक आपण बघतो तेव्हा त्याचा जो दिग्दर्शक असतो, लेखक असतो, हे प्रत्यक्ष नाटक किंवा चित्रपटातल्या कलावंतांना त्यांची त्यांची भूमिका, त्यामागचं तर्कशास्त्र हे समजावून सांगत असतात आणि त्याप्रमाणे तुम्ही अभिनय करायचा आहे, कृती करायची आहे हे सुद्धा समजावत असतात.
पण काही वेळेला मित्रांनो असं असतं की जेव्हा आउटडोअर शॉट्स असतात अशा वेळेला मला एक गोष्ट गाईड चित्रपटातली आठवते की गाईड चित्रपटामध्ये तो देवानंद दीर्घकाळ उपोषण करतो आणि त्यामुळे त्या आसपासच्या दुष्काळी प्रदेशातले लोक त्याला बाबा समजून त्या देवळाकडे शेकडो हजारोच्या संख्येने वाटचाल करत असतात, असा शॉट घ्यायचा होता. पण असं याचं चित्रण होणार असं कळलं तर लोक कॅमेऱ्याकडे बघतील, ती लोकं खरोखरच भक्त वाटली पाहिजेत म्हणून अशी अफवा पिकवण्यात आली. आणि त्या अफवेमध्ये मला वाटते ह्या किस्सा आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेला आहे. विजय आनंद हा डायरेक्टर होता आणि त्याने सांगितलं की अशी गर्दी अफवा पिकवून जमवायची आणि त्यामधून अनेक खरे चित्रपटातले कलावंतसुद्धा त्या गर्दीमधून चालत होते. पण आपल्या बाजूने कलावंत चाललेत, चित्रपटातले कलावंत चाललेत किंवा चित्रपटाचं चित्रण चाललंय हे त्या गर्दीतल्या सामान्य माणसांना माहिती नव्हतं. गजानन जागीरदार, अनवर हुसेन किंवा वहिदा रहमान, लीला चिटणीस यासारखे खरे चित्रपट कलावंतसुद्धा सामान्य माणसासारखे त्या गर्दीत होते आणि त्याचं चित्रण करण्यात आलं, त्यामुळे ते अत्यंत लाईव्ह आणि जिवंत चित्रण वाटतं. ह्या सगळ्या महाराष्ट्राच्या सत्तांतर नाट्यामध्ये आणि चित्रपटामध्ये असंच चित्रण योजण्यात आलं होतं. पटकथेमध्ये उद्धव ठाकरे, संजय राऊत, तुमचे शरद पवार या सगळ्यांना पात्र म्हणून घेतलेलं होतं, पण त्यांनासुद्धा माहिती नव्हतं की आपण अमित शाह, मोदी, भाजप यांच्या पटकथेतली एक पात्र आहोत. त्यांनी कसं वागायचं हे भाजपच्या चाणक्यांनी ठरवलं होतं. उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, यांनी कसं वागायचं हे त्या पटकथेत नोंदलेलं होतं. पण त्या लोकांना म्हणजे पवारांना, उद्धव ठाकरेंना किंवा संजय राऊत वगैरे मंडळींना तसं काही समजावलेलं नव्हतं. त्यांना अशा रीतीने डिवचलं पाहिजे की त्यामुळे ते आपल्याला हवी तशी प्रतिक्रिया देतील याची मात्र योजना संपूर्ण पटकथेत होती. आणि त्यामुळेच हा जेव्हा उठाव होईल तेव्हा पहिली गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे यांनी आपल्या अहंकाराच्या आहारी जाऊन ज्या चुका कराव्यात ही पटकथेत अपेक्षा होती त्या प्रकारे उद्धव ठाकरे वागले. विधान परिषद निवडणुकीमध्ये गटनेता असून सुद्धा आमदारांनी कुठे कशी मतं द्यायची हे सांगण्यापासून एकनाथ शिंदे यांना कटाक्षाने दूर ठेवण्यात आलं, <clears throat> अपमानित करण्यात आलं. पण तो अपमान केला जावा आणि ते निमित्त पक्ष फुटीसाठी मिळावं हे सुद्धा पटकथेमध्ये आधीपासून लिहिलं असणार. आणि उद्धव ठाकरे तसे वागले. वरुण सरदेसाई, आदित्य ठाकरे हे सुद्धा पटकथेला अपेक्षित असल्यासारखे वागले. त्यांनी त्या विधान परिषद निवडणुकीपासून कटाक्षाने एकनाथ शिंदे यांना दूर ठेवलं आणि संध्याकाळी एकनाथ शिंदे उठले आणि 16 आमदार किती असतील त्या आमदारांना घेऊन सुरतला निघून गेले. मग त्यांची समजूत घालायला रवींद्र पाठक आणि मिलिंद नार्वेकर यांना पाठवण्यात आलं, पण दुसरीकडे तडकाफडकी एकनाथ शिंदे यांना गटनेतेपदावरून हटवण्यात आलं. सुनील प्रभू यांना पुढे करून त्या 16 आमदारांच्या अपात्रतेचा दावा उपसभापती किंवा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांच्याकडे करण्यात आला आणि तो गेल्यानंतर त्याच्यात उतावळेपणामुळे चुका होणार हे गृहीत होतं आणि त्याप्रमाणेच 7 दिवसापेक्षा तडकाफडकी त्या आमदारांना अपात्र ठरवण्यासाठी 48 तासाची नोटीस देण्यात आली. पर्यायाने 48 तासाची नोटीस दिली की ती नैसर्गिक न्यायाच्या विरुद्ध असल्यामुळे आणि कमीत कमी 7 दिवसाची नोटीस असायला पाहिजे म्हणून सुप्रीम कोर्टात दाद मागता येईल, ही योजना पटकथेत होती. पण तसे उद्धव ठाकरे वागले, सुनील प्रभू वागले, आदित्य ठाकरे वागले. पटकथेचं कौतुक आणि कौशल्य तिथे असतं की जेव्हा रस्त्यावरचा शॉट घ्यायचा असतो तेव्हा सामान्य माणूस पण नॉर्मल वागला पाहिजे. ज्याला आपण चित्रपटात एक पात्र ठरवलं जातं हे सुद्धा माहिती नसताना चित्रपटाच्या कथालेखकाला, दिग्दर्शकाला, पटकथा लेखकाला अपेक्षित असलेला अभिनय त्या अनोळखी माणसाने करायचा असतो. तो अभिनय उद्धव ठाकरे यांनी केला, त्यांच्या गोतावळ्याने केला. आणि तेवढंच नाही मित्रांनो, तेवढंच नाही आहे, 21 जून 2022ला ज्या वेळेला शिवसेनेचे हे 16-20 काय आमदार सुरतला गेले आणि शिवसेनेत फूट पडते याचा गवगवा सुरू झाला, तेव्हा आणखीन एक गोष्ट घडली होती की शरद पवारसुद्धा अनवधानाने मोदी शहांच्या पटकथेला काय ते अपेक्षित आहे तसा अभिनय करून गेले, तसं ॲक्टिंग करून गेले. कारण शरद पवारांची पहिली प्रतिक्रिया काय होती आठवतो तुम्हाला? 21 जून 2022ला जेव्हा हे शिवसेनेचे आमदार मोठ्या गटाने सुरतला गेले ही बातमी आली, त्या दिवशी शरद पवारांची पहिली प्रतिक्रिया बेसावध आणि झटकून टाकणारी होती. हा पक्ष शिवसेनेच्या, हा विषय शिवसेनेच्या पक्षांतर्गत आहे, त्यामुळे आम्ही त्याच्यात काही करू शकत नाही, ही शरद पवारांनी दिलेली पहिली प्रतिक्रिया होती. शरद पवार मुरब्बी आणि असल्या उचापती करण्यातले तिकडंबाजी करणारे एक्सपर्ट असूनसुद्धा त्यांनी किती बेसावध प्रतिक्रिया दिली बघा, की हे सगळं घडवून आणलं जातंय, याचा सुगावा सुद्धा शरद पवारांना लागला नव्हता. म्हणून तितक्या अनवधानाने शरद पवार बोलून गेले, शिवसेनेचा अंतर्गत विषय आहे. नंतर त्यांनी सांगितलं की असं काहीतरी होतंय हे आम्ही उद्धव ठाकरेंना आधीच सुचवलेलं होतं, पण त्यांनी ते गंभीरपणे घेतलं नाही. अजितदादा असोत किंवा शरद पवार असोत, या दोघेही नंतर प्रतिक्रिया दिली सरकार पडल्यानंतर. पण 21 जून 2022 ज्या वेळेला काही तास झाले होते, एक दिवस पण पूर्ण झालेला नव्हता, तेव्हा शरद पवारांची प्रतिक्रिया होती की हा शिवसेनेचा अंतर्गत विषय आहे. ही बेसावध प्रतिक्रिया होती. शरद पवारांसारख्या 50-55 वर्ष मुरब्बी राजकारणात आणि उचापती राजकारणात घालवलेल्या माणसाला सुद्धा आपण काय बोलतोय, कुठल्या प्रसंगी बोलतोय, त्याचे परिणाम काय होतील याचं भान नव्हतं. म्हणजेच मोदी शहांच्या पटकथेमध्ये शरद पवार नावाचं पात्र योजलेलं होतं, पण खऱ्या शरद पवारांना त्याची कल्पना नव्हती. पण हवं तसा शरद पवार, दिग्दर्शकाला हवा तसा, पटकथेला हवा तसा शरद पवार जिवंत शरद पवारांनी उभा करून दाखवला. याला म्हणून मी याला पटकथा म्हणतो. मी पोस्टमार्टेम करतोय त्याचं कारण ते आहे की आपोआप क्रमाक्रमाने घडत गेलं असंच नाही आहे, उलगडत गेलं असं नाही आहे. याची रितसर पटकथा होती. याच्यात कायदेशीर अडचणी काय येतील, राजकीय अडचणी काय येतील, कुठे आपला अंदाज चुकेल, या सगळ्याची गणितं बांधली होती. आणि मग ते तिथे चूक झाली, तिथे गडबड झाली तर कुठे सावरायचं, हे सगळं चालू होतं. आणि आपण अनवधानाने त्यात सहभागी होतोय याचं भानसुद्धा उद्धव ठाकरेंना, त्यांच्या गोतावळ्याला, संजय राऊतांना किंवा शरद पवारांना नव्हतं. पण त्यांनी सुद्धा त्या संपूर्ण पटकथेला अपेक्षित असलेला अभिनय आणि कृती केलेली आहे. आज जे काही परिणाम आपण बघतोय, अगदी काल परवा नार्वेकरांनी जो 16 आमदारांना अपात्र ठरवण्याच्या विषयावर निकाल दिला, तिथपर्यंत सगळा घटनाक्रम हा राजकीयदृष्ट्या आणि कायदेशीररित्या आधीपासून पटकथेत लिहिलेला असणार याविषयी माझ्या मनात शंका नाही. आणि म्हणून पहिल्या दिवसापासून तुम्हाला आठवत असेल तर शिवसेनेत ही फाटाफूट सुरू झाल्यापासून मी एक बाजू ठामपणे लावून ठेवली आहे आणि मी कधीही माझी बाजू बदललेली नाही की यात कुठलाही बदल होणार नाही, आमदार अपात्र होणार नाहीत, सत्तांतर होईल, हे मी पहिल्या दिवसापासून सांगत आलो, पहिल्या दिवसापासून सांगत आलो.
हां, तेव्हा मला ही इतकी पक्की पटकथा असेल याची कल्पना नव्हती, हे मी आधी सांगतो. जसं उलगडले तेव्हा माझ्या लक्षात येतं की ही सगळी पटकथा होती. त्या पटकथेतल्या त्रुटी समजून घेऊन, त्यामध्ये हवे तसे योग्य बदल करून आणि प्रसंगी कुठे गडबड झाली तर काय दुरुस्त करता येईल त्याचेही पर्याय शोधून ठेवलेले होते. म्हणून इतक्या स्मूथली सहजगत्या हे सत्तांतर घडलं आणि त्याचा तिढा कितीही आटापिटा केला तरी उद्धव ठाकरे असोत, शरद पवार असोत, अजूनही सोडवू शकलेले नाहीत. कारण त्यांना हे सगळं पटकथेनुसार झालंय याचा आजही अंदाज आलेला नाही, आजही अंदाज आलेला नाही. या सगळ्या पटकथेची कल्पना कुठून येत असेल तर गुवाहाटीच्या त्या हॉटेलमध्ये एकनाथ शिंदे आपल्या सहकाऱ्यांना सांगतात, अरे आपण म्हणजे शिवसेना आहोत, याचा अर्थ पक्ष फुटीचा विषय नाही आहे, पक्ष बळकावण्याचा विषय आहे आणि आपल्या मागे महाशक्ती आहे, म्हणजे ही महाशक्तीची पटकथा आहे. हे आजही ना शरद पवारांना कळले, हा आरोप करणे ठीक आहे, पण ना शरद पवारांना कळले ही पटकथा, ना उद्धव ठाकरेंना कळली आहे. उद्धव ठाकरेंनी या नंतरची भूमिका कशी परफेक्ट बजावली हे आपण पुढच्या एपिसोडमध्ये बघू. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.